कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सो आपल्या चॅनलचं नाव Prachi Mohite. सो आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी काल परवाच ना काल परवापासून काल परवापासून ना व्हिडिओ बघत आहे. म्हणजे जे माझे क्रिएटर्स मला आवडतात चांगले, ज्यांचे चॅनल्स आहेत, जे मस्त करतात व्हिडिओ व्लॉग वगैरे बनवतात, तर त्यांचं पाहत असताना मला ना एक अशी एक गोष्ट दिसली त्यांच्या. जेव्हा आपण लाईक करतो किंवा त्यांचे व्हिडिओ आपल्याला आवडतात त्यावेळेस आपण लाईक करतो, तर लाईक करत असताना एक आपल्याला ऑप्शन तिथे पाहायला मिळतो आहे की हाईपचा. सो hype म्हणजे काय एक्झॅक्टली? तर मला पण टेन्शन आलं, बाप्पा ह्यांना मिळालं आहे आणि मला का नाही मिळालं? तर मला मी चेक केलं तर माझ्या ह्याच्यावरती अजिबात नव्हतं. तर मला आजपासून माझ्या चॅनलवरती देखील दिसायला मिळालेला आहे. तर इंडियामध्ये यूट्यूबने नवीन हा लॉन्च केलेला आहे हाईपवाला ऑप्शन. सो ह्याच्यामध्ये तुम्हाला लीडरशिप, लीडर बोर्ड म्हणून पाहायला मिळतो आणि त्याच्यामध्ये ना आपण क्लिक केल्यानंतर आपल्याला पॉईंट्स मिळतात. ठीक आहे. तर ज्यावेळेस आपण ना त्या क्रिएटरला आपण लाईक करतो, त्याचे जे लेटेस्ट नवीन नवीन व्हिडिओज आहेत, तर तिथे जाऊन आपण त्यांना लाईक केल्यानंतर तो हाईपवाला ऑप्शन आपल्याला मिळणार आहे. तर मला इतकं भारी वाटलं, म्हटलं एवढे पॉईंट्स जर असे म्हणतात ना पटापट लाईक्समध्ये किंवा व्ह्यूजमध्ये मिळत जर गेले असते तर किती बरं झालं असतं ना. बट ते तेवढ्यापुरतंच आहे. तुम्ही एकाच ह्याच्यामध्ये तुम्ही तीन वेळा ते पॉईंट्स घेऊ शकता. आणखीन एक गोष्ट म्हणजे हे प्रत्येकाला लागू झालेलं आहे, बट त्याच्यामध्ये पण एक कॅट्रे क्रायटेरिया आहे, तो असा की ज्यांचे पाचशे सबस्क्रायबर्स आहेत ते पाच लाखापर्यंत, पाचशे ते पाच लाखापर्यंत ज्यांचे आहेत त्यांनाच हा वाला क्रायटेरिया, हे वालं ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळणार आहे तुमच्या चॅनलवरती. ठीक आहे. आणखीन एक गोष्ट म्हणायला गेली तर हे हाईपवाला जो ऑप्शन आहे, तुम्हाला आणखीन खूप हे वाटत असेल की बाबा माझ्या या क्रिएटरला, यूट्यूब वाल्याला आपण जास्तीत जास्त ते हे पॉईंट्स द्यावे, तर तुम्हाला ते जसं की सुपर चॅट वगैरे आपण करत होतो, मेंबरशिप घेत होतो, त्याच्यामधून कसे आपण ते पैसे एखाद्या यूट्यूब वाल्याला आपण ते सेंड करत होतो, ठीक आहे, क्रिएटरला. तर तसं करता तुम्ही तो वाला हाईपवाला जे ऑप्शन मिळालेला आहे ते तुम्हाला विकत घ्यावं लागणार आहे. त्याचे चार्जेस परचेस करावं लागणार आहे तुम्हाला. ते परचेस केल्यानंतर मग तुम्ही एक्स्ट्राचे जे पॉईंट्स आहेत, तुम्हाला दिसत पण असेल की त्याच्यामध्ये ना पॉईंट्स येतात, तिथे क्लिक केलं ना की ते पॉईंट्स येतात आणि ते लीडर बोर्डमधून येतं. तर मला इतकं भारी वाटलं ना, तर मी जिथे जाईन तिथं मी आपली क्लिक लाईक करते आणि ते हाईपवाला ऑप्शनवरती क्लिक करते. तर इतकं भारी असं ऑप्शन आपल्याला सर्वांना द्यायला गेलेलं आहे. ज्यांच्या चॅनलवरती नसेल तर त्यांनी चेक करा. मला तर माझ्या चॅनलवरती आलेलं आहे ऑब्व्हियसली, आणि मला हा वाला जो ऑप्शन आहे तो मला खरंच खूप आवडलेला आहे. आणि ह्याचं बेनिफिशियल आपल्याला कसं होईल, त्या पॉईंट्समुळे आपलं जे म्हणतो ना आपण जे डॉलर्स, तर त्याच्यामध्ये हे होणार आहे, त्याचं कन्वर्ट होणार आहे आणि आपली रीच वाढणार आहे, एंगेजमेंट वाढणार आहे आपल्या चॅनलची आणि त्याच्यामुळे हा फायदा आपल्या सर्वांना घेता येणार आहे. तर ज्यांना कोणाला आलं नसेल तर लवकरात लवकर येईलच, कारण की हे आत्ता रिसेंटलीच आलेलं आहे. तर मी पाहिलं तर सगळ्यांच्या ह्याच्यावरती होतं. तसं तुमचं पण होत असेल हा व्हिडिओ बघून की बापरे प्राचीला आलेला आहे आणि मला का नाही आलेला आहे. तर सगळ्यांना येणार आहे, डोंट वरी. ज्यांचे पाचशे सबस्क्रायबरच्या वरती सबस्क्रायबर्स आहेत तर त्या सर्वांना दिलेला आहे यूट्यूबनी आणि खूप छान असा ऑप्शन आपल्याला सगळ्यांना मिळून गेलेला आहे. तर खूप छान वाटतं हाईपवाला ऑप्शनमुळे. ते पॉईंट्स जे आहेत ना त्याची मला ही खासियत खूप आवडलेली आहे की इतकं छान. आणखीन एक गोष्ट, आपण आपला ज्यावेळेस व्हिडिओ जर पाहत असाल तर तुम्हाला स्वतःचे पॉईंट स्वतः देता येणार नाही आहे. तर दुसरे ज्यावेळेस आपल्याला लाईक करतील तेव्हा तो ऑप्शन तुम्हाला तिथे दिसेल. पण मला पण टेन्शन आलं होतं, म्हटलं हे जर मी केलं आणि काही झालं बिलं तर एकतर याची आयडिया नाही आहे किंवा काही नाही आहे. पण ज्यावेळेस मी पाहिलं दुसऱ्या क्रिएटरना मी देत होते तर त्यावेळेस ते येत होते आणि ते पॉईंट्स त्यांच्या ह्याच्यामध्ये इन्क्लूड होत होते. तर मला खूप छान वाटलं आणि मी पण देत गेलेली आहे. जर तुम्हाला तुमचे कोणते नवीन क्रिएटर्स असतील यूट्यूबवाले तर तुम्ही त्यांना देऊ शकता आणि त्यांची रीच आणि एंगेजमेंट त्या चॅनलची वाढवू शकता. ठीक आहे. सो अशा प्रकारचा हा हाईपवाला जो पॉईंट आहे, जे फीचर्स आहे ते यूट्यूबने आपल्या सर्वांना दिलेला आहे, सर्वांना मिळेल आणि जी शाश्वती आहे खूप छान वाटते, भारी वाटते ते वालं. आणि आणखीन एक गोष्ट म्हणजे चांगल्या रीतीने आपण ते हाईपवालं जे ऑप्शन आहे ना ते सर्वांना मिळालेलं आहे आणि त्याचा फायदा तुम्ही लवकरात लवकर घेऊ शकता खूप चांगल्या रीतीने. पॉईंट्स इन्क्लुडेड असतात, फक्त क्लिक करायचं आहे. लाईक केल्यानंतर ते वाला ऑप्शन देखील आपल्या ऑप्शनमध्ये मिळून जातं आणि तिथे क्लिक केल्यावरती त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळून जातात. तिथे फक्त क्लिक करायचं आहे आणि हे तुम्ही तीन वेळाच करू शकता. अदरवाईज जास्त वेळेस करायचं असेल तर तुम्हाला ते वाला हाईपवाला फीचर तुम्हाला परचेस करावा लागणार आहे आणि त्याचे पैसे पे करून तुम्हाला ते घे घेता येणार आहे आणि ते मग तुम्ही तुमच्या आवडत्या क्रिएटर्सबरोबर ते शेअर करू शकता, ते पॉईंट्स तुम्ही त्यांना देऊ शकता. ठीक आहे. तर असा हा हाईपवाला जो व्हिडिओ मी हा आज बनवलेला आहे तर तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि ह्याचा फायदा सर्वांनी जास्तीत जास्त घ्या, घेण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया अशाच नवीन एका ब्लॉगमध्ये. Tata, bye, thank you so much. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि असा सपोर्ट तुमचा सर्वांचा माझ्याबरोबर असणं खूप गरजेचं आहे. आणि ब्लॉग नवनवीन माझे पाहत चला. Bye, thank you. आता मी चाललेली आहे निर्वीला आणायला.
आणायला नाही सोडायला.
सो सॉरी, <laughs> बाय मिस्टेकली माझी टंग स्लिप झालेली आहे. मी निर्वी म्हणते अगं आणायला नाही, सोडायला चाललेस मला. सो मी आता तिला सोडायला जाते शाळेमध्ये. मॅडम आमची रेडी झालेली आहे. इकडे मॅडम मॅडम रेडी झाले, पण मॅडमचा अवतार बघा, हा घातलेला आहे तिने कलरफुल ड्रेस. कलरफुल ड्रेस का घातलाय सांगा बरं?
कारण की मम्मीने पीटीचा ड्रेस आणि स्कूलचा ड्रेस पण धुवायला टाकला.
हम्म. हम्म. कशामुळे धुवायला टाकला? तर मॅडमनी मला काल काय सांगितलं की मम्मा मला क्वीन बनून जायचं आहे, तर मला स्कूलचा युनिफॉर्म घालायचा नाही आहे.
की मी बनायचं काय
तर मी म्हटलं एकदा पावसातून कपडे सुकत नाहीत, पाऊस तर पडत नाही आहे, बट ह्या अशा वातावरणामुळे तर म्हटलं धुवून टाकते, जेणेकरून दोन दिवस लागतात कपडे सुकण्यासाठी. पीचा युनिफॉर्म खूपच त्यांचा हे असल्या कारणाने. आणि मॅडमला फोन केला आणि विचारलं त्यांच्या की मॅम असं असं आहे, मेसेज केला तर म्हणे नाही आम्ही करणार होतो ते ॲक्टिव्हिटी, बट ती कॅन्सल झालेली आहे. आम्ही जोपर्यंत ग्रुपवरती कुठली गोष्ट सांगत नाही, टाकत नाही, तोपर्यंत तुम्ही तसं काय करायचं नाही आहे. तर म्हटलं मग आज काय हिचा ड्रेस मी दोन्ही पण धुवून टाकलेले आहेत. मग तर मॅम म्हणाल्या की चालेल तिला पाठवा एखादा कलरफुल ड्रेसमध्ये. आणि आज कसं काय त्यांचं फक्त सेकंड सॅटरडे आणि फोर्थवाला, म्हणजे जे सगळे सॅटरडे आहेत ते सगळे हे करतात, ॲक्टिव्हिटीजमध्येच जातात, जेणेकरून मुलांचा सहभाग जास्त करून मिळाला पाहिजे, त्यांना समजलं गेलं पाहिजेत. म्हणजे बोलण्याची ही टेक्निक कशी करायची चार लोकांमध्ये किंवा मुलांमध्ये उभं राहून, तो तेवढं म्हणतात ना कॉन्फिडन्स लेवल त्यांची वाढवण्यासाठी हे ॲक्टिव्हिटीजनुसार टीचर्स त्यांच्याशी हे करत आहेत, कन्सर्न आहेत, तर तो करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो. ठीक आहे, तर ते करायचं होतं म्हणून. आणि थोडे मला हे पण वाटत होतं, म्हटलं तर काय होतं आणि काय नाही. सो आता आम्ही चाललो आहे निर्वीला शाळेत सोडायला. निर्वीने जेवण केलेलं आहे, टिफिन घेतलेला आहे, मॅडमचा मेकअप झालेला आहे, मेकअप आणि ना तिला सर्दी पण खूप झालेली आहे. सो नाकातनं पाणी खूप वाहते. तिकडे वाफ घेतलेली आहे मॅडमनी, तिच्याबरोबर मी पण घेतलेली आहे. आणि आता आम्ही चाललो आहे शाळेला, चाललो आम्ही. I D भेटणार आहे का नाही काय माहिती, आय डीची बघा काय हालत झाली. सो असं चला तर मग let see, आम्ही चाललेलो आहोत निर्वीला घेऊन शाळेत तिच्या by walking.
bye Bye.
Okay, bye, see you. Video पाहत चला, चला निघूया आपण आता. पावणे बारा झालेत, बाराची शाळा आहे, चालत न्यायचं आहे मॅडमला. आणि ऊन भरपूर आहे, पावसाचा काही एक पत्त्या नाही आहे, त्याच्यामुळे मला आता तिची बॅग घेऊन जायचं आहे. बॅग बॅगेत काय भरते एवढं काय माहिती, दगड धोंडे.
गं मम्मी, बुक तेवढे आहेत तर काय करू मी? दादू सारखीच माझी बॅग जड आहे. आता बुक केवढे आले?
आज आणि आणखीन काय दोन तासांनी तर सुटणार आहे, आणि एवढी मोठी बॅग घेतली भरलेली त्यांनी, तर बॅगेचं काय करू. टिफिन भरला ना, वॉटर बॉटल, ठीक आहे मग चला तर मग मी पण आता निघते तिला घेऊन शाळेत. मी पण थोडंसं जेवण करून घेतलेलं आहे, कारण की भूक लागली होती. जेवले तिच्याबरोबर आणि मी पण निघते आता जायला शाळेत सोडायला, सोडते आणि येते. ठीक आहे, सो चला तर मग मी आता इथेच थांबवते आपला व्हिडिओ. आणि thank you so much, thank you YouTube, जे हाईपवाला ऑप्शन त्यांनी आमच्या सर्वांना दिलेला आहे. सो चला तर मग bye, thank you so much, keep watching my videos, like, comment and subscribe. Bye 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 bye.